गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक छान रंजक घटक पाहणार आहोत. म्हणजे कसा, त्यामध्ये तुम्हाला जसे जसे तुम्ही उदाहरणं सोडवत जाल तशी मजा येईल आणि त्याच्यात आनंद मिळायला लागेल. हे घटक सगळे बुद्धिमत्तेतले आहेत. बुद्धिमत्ता आणि त्याच्यातले प्रश्न हा माझा आवडता भाग आहे, कारण बुद्धिमत्तेमध्ये काय होतं, दरवेळी तुमच्या बुद्धीला नवीन नवीन चॅलेंज मिळतं. तुम्ही ते चॅलेंज स्वीकारायला तयार राहा, त्याच्यातनं तुमची आव्हानं स्वीकारण्याची मानसिकता वाढते. आपण जे चॅनल लिहिलेलं घेतलेलं डिस्क्रिप्शन, त्याच्यात लिहिलंय मुलांच्या बुद्धीला आव्हान देऊन त्यांची प्रगती साधता येते. ह्या चॅनल ह्या घटकामध्ये तुम्हाला तेच अभ्यासाला मिळेल. बघा याच्यात आपण काय पाहणार आहोत, इंग्रजीची जी वर्णमाला आहे एबीसीडी, त्या एबीसीडी मधल्या अक्षरांचे क्रम, त्यांचे नंबर्स, त्याच्यामध्ये येणारे अक्षर, उजवीकडून येणारं, डावीकडून येणारं, ह्या सगळ्या बाबी आपल्याला समजून घ्यायच्या आणि त्याच्यावर खूप छान प्रश्न येतात. ओके, चला आपण आधी ना वर्णमाला समजावून घेऊ. इथं तुम्हाला मी वर्णमाला समजावून सांगतो, त्याच्यानंतर आपण घटक बघू. <clears throat> बघा इथं अक्षरमाला आहे एबीसीडी. हे बघा इथं पहिले अक्षर पाच दिलेले आहेत, हे पाच आहेत, तीन आणि दोन पाच, म्हणजे हे पाच अक्षर आहेत. पुन्हा हा पाचचा गट केलेला आहे, हे पण पाच आहेत. हे बघा हे इथं सुद्धा पाच आहेत. आपण चार प्रश्न कमी बघू, पण आधी घटक समजावून घेऊ. हे पाच आहेत आणि हे सुद्धा पाच आहेत, म्हणजे पाच आणि पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस आणि पाच पंचवीस, आणि शेवटचं अक्षर असतं झेड, सव्वीसावं, बरोबर आहे. पंचवीस अधिक एक सव्वीस, इंग्रजीमध्ये सव्वीस अक्षर आहेत. हे झेड हे अक्षर आहे. साधारणपणे आपल्याला जे अक्षरमाला अभ्यासाला दिली जाते ती पंचवीस अक्षरांचीच दिली जाते, पुढचं अक्षर दिलं जात नाही. ह्याच्यावरच प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, बघा आता प्रश्न कसे विचारतात मी सांगतो. जर असा विचारला ए पासून उजवीकडे, काय विचारला, ए पासून उजवीकडे पाचवं अक्षर कोणतं, ए पासून, तर तुम्हाला ए हे अक्षर धरायचंय, त्याला नंबर द्यायचा एक दोन तीन चार आणि पाच. उजवीकडे म्हणजे तुम्ही ज्यावेळी स्क्रीनकडे बघताय, मी ज्यावेळी स्क्रीनकडे बघतो, माझा जो उजवा हात आहे तो झाला उजवीकडे, म्हणजे आपल्याला पुढे पुढे जायचे. आता जर विचारलं ए पासून, हा ए पासून विचारलं तर मग ए च्या उजवीकडे ए या अक्षरापासून जर विचारलं पंधरावं अक्षर कोणतं, उजवीकडे पंधरावं. बघा मी इथं काय लिहितोय, उजवीकडे पंधरावे अक्षर कोणते. बघा बरं तुम्ही, तुमच्या समोर एबीसीडी आहे, मी सांगितलं पाच पाचचे गठ्ठे आहेत. हा पाचचा गठ्ठा, हा पाचचा गठ्ठा दहा, पुन्हा हा पाचचा गठ्ठा, म्हणजे ए पासून हे झाले दहा, हे पाच आणि हे पाच दहा. परत मोजून बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, ओके, अकरा बारा तेरा चौदा पंधरा, हे पंधरावं अक्षर आहे. पंधरावं अक्षर कोणतं आहे, ओ. अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो.
आता असं जर विचारलं शेवटून दुसरं अक्षर कोणतं, शेवटून ही वर्णमाला दिलेली आहे, ही याची सुरुवात आहे, काय आहे सुरुवात, आणि हा याचा शेवट आहे, इथं शेवट झालेला आहे. हे अक्षर पंचवीसावं आहे. शेवटून दुसरे याला एक नंबर द्या आणि हे शेजारचं झालं दोन नंबर. आलं लक्षात? शेवटून दुसरं अक्षर आहे एक्स. समजले? अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो. आता आपण याचे काही नियम आहेत ते समजावून घेऊ. बघा कसे, याच्यासाठी उपयुक्त असणाऱ्या टिप्स दिलेल्या आहेत इथं पीडीएफ मध्ये, त्या आपण पाहत आहोत. अक्षरमालेच्या विरुद्ध टोकाकडून असलेला क्रमांक म्हणजे अक्षराच्या सव्वीस मधून वजा करणारा क्रमांक. बघा आता ई चा क्रमांक पाच, ई चा क्रमांक पाच म्हणजे काय, तुम्ही ई असा मोजत जा आणि मग काढा, किंवा सव्वीस मधून पाच वजा करा तुम्हाला तो नंबर येणार आहे. सव्वीस अक्षरातून पाच वजा करा तुम्हाला तो नंबर येईल डावीकडून. आता आपण खाली जाऊन हा घटक बघू. काय सांगितलं होतं, काय सांगितलंय बघा, इथं छोटं करतो थोडं, हा ठीक आहे. आपल्याला सांगितलंय ई चा क्रमांक म्हणजे डावीकडून पाचवा. बघा आता इथून डावीकडून मोजायला सांगितलं, इकडची बाजू डावी बाजू आहे, ही तुमची डावी, ठीक आहे. डावीकडून तुम्ही असं मोजू शकता, एक दोन तीन चार पाच, बरोबर आहे. असं मोजत गेले तरी तुम्हाला पाचवा नंबर कळतोय ई आहे. पण आणखी एक पर्याय असतो, ई चा पाचवा म्हटलं की सगळे अक्षर किती आहेत एकूण सव्वीस, त्याच्यातून पाचवा वजा करा म्हणजे तुम्हाला उजवीकडचा क्रमांक मिळेल. सव्वीस मधून पाच वजा करा, आता तुम्हाला त्याचा तिकडून येणारा क्रमांक मिळेल. कितवा आहे? एकविसावा. कितवा आहे? एकविसावा. म्हणजे इकडून जर मोजला ना तो तर तुम्हाला तो एकवीस सापडेल. कसा पहा, हे पाच, पाच दहा, पाच पंधरा, पाच वीस आणि हा झाला एकवीस. आलं लक्षात? आला का एकवीस? ई आला एकवीस वर. हे पाच झाले, हे पाच झाले, हे पाच आणि पाच दहा, पाच चौक वीस आणि हा एकवीस. आलं लक्षात? म्हणजे दोन्ही बाजूने <coughs> आपण परत क्रमांक पाहू, मोठं केलंय. परत बघा, ई हा डावीकडून पाचवा आहे. तुम्हाला असं सांगितलं ई हा डावीकडून पाचवा आहे तर उजवीकडून कितवा असेल? इकडून पाचवा आहे ना, इथून दिलं ना पाचवा, तर उजवीकडून काय करायचं, सगळे अक्षर सव्वीस असतात, त्याच्यातनं पाच वजा करायचे, तुम्हाला बरोबर त्याचा नंबर मिळेल एकविसावा. आलं लक्षात? समजले? ही नवीन गोष्ट आहे, जर तुम्हाला आतावर माहित नसेल तर समजून घ्या. पुढचं आहे, प्रश्नामध्ये अक्षरापासून उल्लेख आला. अक्षरापासून आधीच मी सांगितलं ई पासून, तर ई ला काय करायचे, त्याला नंबर द्यायचा, तो स्वतः एक धरायचा, ते अक्षर मोजायचं, ते अक्षर मोजायचं, पासून म्हटल्यामुळे मोजायचं.
पुढचं, अक्षराच्या डावीकडे उजवीकडे असा उल्लेख आला तर त्या अक्षराच्या पुढील आणि मागील क्रमांक एक धरा. त्याच्या डावीकडे म्हटलं तर तिथून पुढे जा, तिथून पुढे धरा. उजवीकडे म्हटलं तर तिथून पुढे धरा. ठीक आहे, एक. त्याच्यानंतर पुढचं आहे दोन अक्षराच्या दरम्यान म्हटलं, दोन अक्षरांच्या दरम्यान. बघा आता मी काय म्हणतोय, ई आणि के च्या दरम्यान किती अक्षरे आहेत? ई आणि के च्या दरम्यान किती अक्षरे आहेत? बघा किती आहेत. हा झाला ई आणि हे. मग हे दोन के आणि ई धरायचा नाही, या दोघांच्या मध्येच पाहायचं. एक दोन तीन चार पाच. म्हणजे इथं दिलाय बघा नियम, दोन अक्षरांच्या दरम्यान म्हणजे ती दोन अक्षरे वगळून त्यांच्यामध्ये असणारी अक्षरे, यांच्यामध्ये आहेत पाच अक्षरे. किती आहेत? दोघांच्या मध्ये पाच. आले लक्षात? हे छोटे छोटे नियम आहेत, हे कायमचे लक्षात राहतील, तुम्हाला उपयोग होईल. आणि लक्षात कसे ठेवायचे तेही सांगतो. याचा सराव करायचा, अधूनमधून परत घटक बघायचा, परत त्याचं पीडीएफ काढायची, झेरॉक्स काढायची, गाईड काढायचा आणि त्याच्यात सोडवायचे. ठीक आहे. एका अक्षरापासून दुसऱ्यापर्यंत म्हणजे ती दोन अक्षरे धरून या अक्षरापासून त्या अक्षरापर्यंत. बघा आता ए पासून जे पर्यंत किती अक्षरे आहेत? ए पासून म्हटल्यामुळे ए सुद्धा तुम्हाला धरावं लागेल. ए ला नंबर एक द्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. जे पर्यंत म्हणजे जे ला शेवटचा क्रमांक द्यावा लागेल दहा. ए ते जे पर्यंत एकूण दहा अक्षरे आहेत. किती? पाच आणि पाच दहा. आलं लक्षात? अशा प्रकारे छोटे छोटे नियम आहेत, तुम्हाला ते उपयोगाला येतील. आपण आता पहिला प्रश्न बघू. इथं अक्षरमाला दिली, मी आधी समजून सांगितलेली आहे. वरील अक्षरमालेत जी हे अक्षर पहिले धरल्यास अकरावे अक्षर कोणते? थोडं मोठं करू परत. बघा आता वरील अक्षरमालेत वरील अक्षरमालेत जी हे अक्षर पहिलं धरा, धरा जी हे अक्षर पहिलं. बघा इथं जी ला पहिलं म्हटलं आपण, तर अकरावे अक्षर कोणतं? जी ला जर पहिलं धरलं तर जी ला एक झाला. हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. त्यांनी सांगितलं होतं अकरावं कोणतं? कोणतं आहे? कोणतं आहे अकरावं? क्यू. कोणतं आलं? क्यू आलं. आलं लक्षात? त्याला पहिलं सांगितल्यामुळे त्याला पहिलं धरा, तिथून पुढे अकरा मोजा. पर्याय क्रमांक एक आलंय. पुढचा बघू. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे, एक मिनिट थोडं खाली घेतो. वरील अक्षरमालेत वरील अक्षरमालेत ओ पासून वाय पर्यंत ओ पासून वाय पर्यंत जितकी अक्षरे आहेत तितकीच अक्षरे खालीलपैकी कोणत्या अक्षरांच्या मध्ये आहेत? आता ह्या एका प्रश्नात दोन प्रश्न आहेत. वरील अक्षरमालेत ओ पासून वाय पर्यंत अक्षर मोजा. ओ पासून वाय पर्यंत ओ ला मोजा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजे वाय आला अकरा. म्हणजे एक पासून ओ पासून सुरू केला अकरा अक्षर झाले. तेवढेच अक्षर कशात आहेत?
आता हे अकरा कळले, आपण एक मिनिट इथं लिहू, बाकीचं क्लीन करू, परत इथं लिहितो. अकरा अक्षर आहेत, किती? ओ ते वाय पर्यंत अकरा. मग आता इथली अक्षरमाला पहा, एफ ते क्यू किती आहेत? एफ पासून क्यू पर्यंत किती होतात पहा बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, म्हणजे हे जमत नाही. पुढं जे आणि आर, जे आणि आर पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ, हे सुद्धा जमत नाही. इथं नऊ आले, इथं बारा आले, आपल्याला पाहिजेत अकरा. मग डी आणि एम बघा, डी कुठे आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, इथं सुद्धा दहा येतात, हे पण जमत नाही. मग आता ए ते के एवढाच राहिलाय, ह्याला विचारायचं का रे बाबा तुझ्यामध्ये अकरा आहेत का? बघू विचारून, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, के झाला अकरावा. एक ते अकरा आले, म्हणजे ए ते के पर्यंत एकूण अकरा अक्षर आहेत. या प्रश्नात दोन प्रश्न होते. आधी त्याने ओ ते वाय पर्यंतचे तुम्हालाच काढायला लावले आणि त्याच्यानंतर दुसरे काढायला सगळे शोधायला लागले. म्हणजे हा समजून घेण्यापेक्षा वेळ खाणारा प्रश्न होता, तुमचा वेळ यात जाणार होता. आलं लक्षात? आता पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न, अक्षरमालेत पी च्या जवळ असलेले पण आर च्या जवळ नसलेले अक्षर डाव्या बाजूकडून कितव्या क्रमांकाचे आहे? अक्षरमालेत पी च्या जवळ असलेले, इथं अक्षरमाला आहे, ठीक आहे, इथं अक्षरमाला आहे, थोडी बघून घेऊ, छोटी करू. ओके, पहा बरं, पी च्या जवळ, पी च्या जवळ असलेले पण आर च्या जवळ नसलेले, पी च्या जवळ आहे, पी च्या जवळ आहे आणि आर च्या जवळ जर धरलं तर क्यू होतं नाही, मग इकडं ओ धरला, हा इकडे येईल, बरोबर ना, हा इकडे येईल. मग आता कारण पी च्या जवळ आहे पण आर च्या जवळ नको, म्हणजे क्यू नको, त्याच्या इकडं पाहिजेत. ओके, मग डाव्या बाजूकडून कितव्या क्रमांकावर आहे? डाव्या इकडून क्रमांक मोजा, म्हणजे या ओ चा क्रमांक मोजा, <clears throat> पाच पाच दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, कितवा झाला? ओ पंधरा वाला. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरा. आले लक्षात? <clears throat> किती आलं प्रश्नाचं उत्तर? पंधरा. समजले? पुढचं <clears throat> सराव संच तिसरा दिलेला आहे, तिसरा सराव संच आपण पाहत आहोत. ओके, चला बघा, आपण आता प्रश्न संच तीन पाहत आहोत. इथं अक्षरमाला दिलेले आहे. पहिला प्रश्न आहे, वरील अक्षरमालेत ई हे अक्षर पहिलं धरलं, ई हे अक्षर पहिलं धरलं. तुम्हाला सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, स्वतः काढा आणि नंतर उत्तर शोधा. ओके, किंवा तुमच्या जवळ पीडीएफ असेल तर त्यात उत्तर काढा, मग व्हिडिओ पॉज केलेला काढा. ई हे अक्षर पहिलं धरलं, याला एक नंबर दिला ई ला, तर पंधरावा अक्षर किती? ई ला पहिला दिला, हा ई पहिला आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. पंधरा झालेला आहे. यस. काय आलाय? पंधरा. यस. कारण त्याला पहिलं धरायला सांगितल्यामुळं माझ्याही विद्यार्थ्याने चूक केली होती, त्यांनी त्याला सोडून दिलं आणि पुढचं धरलं. तसं करू नका, त्याला पहिलं म्हणजे त्याला पहिलंच धरा. ठीक आहे, ओके. त्याला सोडू नका. ज्याला सांगितलं ना पहिलं धरा, त्याला धरूनच ठेवा, त्याला सोडूच नका, त्याला एक नंबर द्या ना. पुढचं पाहू. ठीक आहे. वरील अक्षरमालेत एफ पासून एन पर्यंत जितकी अक्षरे आहेत तितकीच अक्षरे पुढे कोणत्या याच्यात आहेत, कोणते दोन अक्षर? मग ह्या प्रश्नात दोन प्रश्न आहेत. एफ पासून एन पर्यंत मोजा. एफ पासून म्हणजे एफ ला धरा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे इथं नऊ अक्षर आले. हे पहिलं होतं नऊ अक्षर, तर कोणत्या याच्यात नऊ येतात पहा. ए ते डी मध्ये किती येतंय? एक दोन तीन चार, म्हणजे हे नाही. ई ते एल मध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, इथं आठ येतं म्हणजे हे नाही. इथं तर चारच आले. पी ते एक्स एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, इथं आले नऊ. हे पहिलं येतं, हे आलं नऊ, किती आलं नऊ, म्हणजे याला नऊ येतात. आता पुढचं पाहू. आर ते वाय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, याला आठ आले, हे नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पी ते एक्स. ओके, कारण त्याच्याच मध्ये नऊ अक्षर आलेली आहेत. समजले? <clears throat> पुढचं बघू, खाली घेतो थोडं. बघा आता तुम्ही झूम करून बघा. अक्षरमालेत आयच्या जवळ असलेले पण के च्या जवळ नसलेले, आयच्या जवळ, आयच्या जवळ पण के च्या जवळ नको, तर के इथं आला. आयच्या जवळ आणि के च्या जवळ म्हटलं तर जे येईन पण ते नकोय, मग इकडचा एच घ्यावा लागेल. काय घ्यावं लागेल? इकडचा घ्यावा लागेल. म्हणजे कसं मी इथं काढतो आयच्या जवळ आणि के च्या जवळ, हा जे या दोघांच्या जवळ आहे पण ते नकोय, मग इकडचा घ्या. म्हणजे हा फक्त आयच्या जवळ येतो पण के च्या बाजूला येत नाही. हा <clears throat> नसलेले अक्षर डावीकडून कितव्या कितव्या क्रमांकावर डावीकडून, मग एच हे अक्षर डावीकडून कितव्या आहे पहा बरं आता. एक दोन तीन चार ही डावी बाजू, पाच सहा सात आठ कितव्या क्रमांकावर आहे? आठ. एच कितव्या क्रमांकावर आहे? आठ. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे <clears throat> पर्याय क्रमांक तीन. ओके, पुढं <clears throat> अक्षरमालेत के अक्षराच्या डावीकडून जो क्रमांक आहे, के अक्षर अक्षर अक्षरमालेत के अक्षराच्या डावीकडून जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून अक्षर कोणतं? के चा क्रमांक इकडून तिकडं फाडा काढा, ही डावी बाजू आहे. मग हे झाले पाच, हे पाच दहा, हा झाला अकरा, म्हणजे के इथं आहे अकरा. आता तिकडून अकरा कोणता आहे? हा पाच, हा पाच दहा, हा ओ झाला अकरा. कोणता अक्षर आहे? ओ.
इकडून अकरा तिकडून अकरा, मध्ये काय येतो? मध्ये जो येईल तो मध्य असेल. ठीक आहे, बघा कोणतं आलं? ओ, ओ पर्याय आहे, पर्याय क्रमांक चार. समजले? पुढचं, दिलेल्या अक्षरमालेत उजवीकडून दहावे अक्षर आणि डावीकडून एकविसावे अक्षर घेतल्यास त्याच्यापासून इंग्रजीतून कोणता शब्द तयार होईल? बघा आता काय आहे, पुन्हा थोडं छोटं करतो, बघा बरं. हा, दिलेल्या अक्षरमालेत उजवीकडून दहावं, उजवीकडून दहा, हे बघा हे पाच आणि हे पाच दहा, हे दहावं झालंय, दहावं आहे पी आणि आणि काय डावीकडून एकविसावं, मग डावीकडून एकवीस, हे पाच, हे पाच दहा, हे पाच पंधरा, हे पाच वीस आणि हे झाले एकविसावं, म्हणजे ते झाला, हा झाला पहिला पी आणि नंतर झाला यू. मग आता याच्यापासून तयार होणारा शब्द कोणता? यू एन होत नाही, यू आर होत नाही, यू टी होत नाही, यू पी अप होतो. सरळ लिहून पहा, अप म्हणजे काय? अप म्हणजे वर. <clears throat> छान प्रश्न होता, इकडून पण मोजा इकडून पण मोजा आणि तयार करा. ओके, शेवटचा प्रश्न आहे, जी ओ ओ या अक्षरांच्या क्रमांकाची बेरीज केल्यास कोणत्या अक्षराचा क्रमांक मिळतो? जी या अक्षराचा क्रमांकाची बेरीज पहा, जी आणि चा, तुम्हाला हे सोडवायचे जी. ओके, बघा जी आणि ओ या अक्षरांच्या क्रमांक काढा, त्यांची बेरीज करा, त्या नंबरचा अक्षर शोधा. ठीक आहे, इथं वरती घेतो आणि थांबतो. तुम्हाला ह्याच्यासाठी इथं जी आणि ओ ची बेरीज करायची आहे. जी आणि ओ ची, जी चा नंबर शोधा, ओ चा नंबर शोधा, दोघांची बेरीज करा आणि येणाऱ्या क्रमांकाचा अक्षर शोधा. खाली चार पर्याय दिलेले आहे, तिथे चार पर्याय आहेत. आता मी थांबतोय. तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करा आणि याच्या पुढचे घटक ह्याच सारखे पाहिजे असतील तर या तिसरी नंतर आपली चौथी पाचवीची लिस्ट आहे, त्याच्यात ह्याच्यावरती बघायचं. वर्णमालेचे दोन ते तीन घटक घेतलेले आहेत. आता थांबतो. Good day, bye.